भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बेताल वक्तव्य करणाऱ्या खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमेला हाणले जोडे. भाजपा हिंगोली जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी आरक्षणासंदर्भात राहुल गांधींच्या वक्तव्याचा समाचार घेत भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जोरदार निदर्शनं करण्यात आली व त्यांच्या प्रतिमेला पदाधिकाऱ्यांनी जोडे मारून जाहीर निषेध केला. राहुल गांधी खरे म्हणजे आता जातीयवादावर आले आहेत. नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई चंद्रपूरमध्ये पराभूत केलं. राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला. आता अमेरिकेत जाऊन राहुल गांधी भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली तर पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू असे म्हणाले. नेहरूंनी मुस्लिमांना खुश करण्यासाठी 370मध्ये काश्मीरमध्ये अल्पसंख्याकांची संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवले नाही. आता पुन्हा काँग्रेसला मुस्लिम प्रेम दाटून आलंय. त्यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाहीये. त्यांना अनुसूचित जातीचे अनुसूचित जमातीतच आदिवासींचं आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपतंय. मुस्लिमबद्दलचे प्रेम दाटून आल्यानं आरक्षण संपवले पाहिजे हा विचार प्रत्यक्ष मांडून टाकला. आरक्षण संपवणाऱ्याचे खरे दात त्यांनी दाखवून दिले. लोकसभेत संविधान वाचवा, आरक्षण वाचवायच्या बोंबा ठोकल्या. आता स्वतःच मन मोकळे करत आरक्षण बंद केलं पाहिजे हे राहुल गांधींनी सांगितलं. म्हणजे खायचे दात यांचे वेगळे होते आणि दाखवायचे दात यांचे वेगळे आहेत. यांचा पर्दाफाश केला पाहिजे. यांना आदिवासी अनुसूचित जातीबद्दल, ओबीसीबद्दल प्रेम नाही, यांना मुस्लिमांबद्दल जास्त प्रेम आहे. त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. भाजपा हे कधीही सहन करणार नाही असे सांगितले. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे, भाजप हिंगोली जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, के के शिंदे, रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष दिवाकर माने, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, उमेश नागरे, माजी नगराध्यक्ष अनिताताई सूर्यतळ, मिलिंद यंबल, हमीदभाई प्यारेवाले, पिंटू जाधव, कल्पना चव्हाण मॅडम, नगरसेवक जीत सिंग शाहू, कैलास शहाणे, आशिष शर्मा, रजनी पाटील आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, मुख्य संपादक.
ते राहुल गांधी यांनी आमचं सरकार जर या देशात आलं तर आम्ही हे आरक्षण काढून घेऊ अशी त्यांची भूमिका होती, केली आहे आणि त्यांच्या मनातलं त्यांनी ओठावर आणलेलं आहे. पहिल्यापासूनच काँग्रेस स्थापन झाली तेव्हापासूनच त्यांना गोरगरिबांचा तिटकारा आहे. इंदिरा गांधींनी सुद्धा नारा दिला होता की आम्ही गरिबी हटावू म्हणून, गरिबी हटाव असा नारा दिला, पण गरिबी तर हटली नाही. गरिबांना हटवण्याचं काम करण्याचं काम या काँग्रेसने केलं आहे. आणि हे लोक आरक्षणाच्या पहिल्यापासून विरोधात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा लोकसभेत हरवण्याचं काम या काँग्रेसवाल्या बांधवांनी आमच्या केलेलं आहे, त्याच बांधवावर आज आमच्या गोरगरीब माणसावर घाला घालण्याचं काम, आरक्षणाच्या माध्यमातून गरीब माणसाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि प्रथम तर या देशाला आरक्षण दिलं राजर्षी शाहू महाराजांनी आणि राजर्षी शाहू महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून या संपूर्ण देशाला घटनेच्या माध्यमातून आरक्षणाचा हक्क डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि तो हक्क काढून घेण्याची भाषा हे काँग्रेसवाले करू लागले. इतके दिवस त्यांच्या पोटात भाषा होती, आता त्यांनी ओठावर आणलेली आहे. म्हणून त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. शरद पवार त्यांच्यात सामील आहेत. शरद पवारच्याच भूमिकेतून ही काँग्रेस चालती. शरद पवार बाहेर जरी असले काँग्रेसच्या, पण ते काँग्रेसचे विचार त्यांच्या मनात आहेत आणि ते त्यांना सल्ला देत राहतात.
हिंगोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर या हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री तान्हाजीराव मुटकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमेरिका येथे राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्वजण भारतीय जनता पक्षाचे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष फक्त धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष आहे असे म्हणून या देशातल्या मागासवर्गीयाचे अल्पसंख्याकांचं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो. पण मुळात हा पक्ष गरिबांचे कल्याण करणारा पक्ष नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे, जो पक्ष तुमच्या हिताचा विचार करेल, जो पक्ष तुम्हाला आरक्षण देईल, ज्या पक्षाची माणसं तुम्हाला सन्मानानं वागवतील त्यांच्यासोबत तुम्ही राहा. आणि त्याच धोरणाचा भाग म्हणून संपूर्ण देशात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते या देशातल्या भारतीय जनता पक्षासोबत आम्ही खंबीरपणे या ठिकाणी उभे आहोत. मागच्या वेळेसही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय राज्यघटना बदलणार, भारतीय राज्यघटना बदलणार अशा प्रकारच्या गैरसमजुतीतून लोकांमध्ये प्रचंड गैरसमज निर्माण करून या ठिकाणी त्यांनी काही जागा जिंकल्या. पण या ठिकाणी मी एक रिपब्लिकन पक्षाचा हिंगोली जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आता लोकांना माहीत झालेलं आहे, आमच्या समाजाला सुद्धा माहीत झालेलं आहे की काँग्रेस हा पक्ष भुलतापा देणार आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला भंडारा आणि मुंबईतून दोनदा लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव केलेला आहे. या देशामध्ये जर बाबासाहेबाला भारतरत्न किताब कोणी दिला असेल तर तो अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात बाबासाहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. नरेंद्र मोदी साहेबांच्या काळात युनोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वप्रथम साजरी करण्यात आली. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा धिक्कार करीत आहोत आणि या लोकांपासून सर्वसामान्य मागासवर्गीय उपेक्षित गरीब माणसांनी काँग्रेसपासून सावध राहावं असं मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आवाहन.